अहिल्यानगरमध्ये रमजान ईदचा जल्लोष, नमाज, प्रार्थना आणि भाईचारा. अहिल्यानगरमध्ये रमजान ईदचा उत्सव, मुस्लिम बांधवांची ईदगाह मैदानात मोठी गर्दी, सामूहिक नमाज अदा करून शांततेसाठी प्रार्थना. अहिल्यानगरमध्ये रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील ईदगाह मैदानात मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावून सामूहिक नमाज अदा केली. एका महिन्याच्या रोजानंतर ईदचा सण मुस्लिम समाजासाठी आनंद, भक्ती आणि दानधर्माचा संदेश घेऊन आला आहे. आज सकाळपासूनच मुस्लिम बांधव नवीन कपडे घालून मशिदी आणि ईदगाहकडे रवाना झाले. नमाज पठणानंतर देशाची शांतता, एकता आणि प्रगतीसाठी विशेष दुवा करण्यात आली. शहरात कडक पोलीस बंदोबस्त. ईद क्षण हा शांततेत पार पडावा यासाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला.
अहिल्यानगर के सर्व नगरवासियों को ईद की खूब खूब शुभेच्छा. बहुत बहुत धन्यवाद.
राजकीय व सामाजिक नेत्यांची उपस्थिती. खासदार निलेश लंके यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत संवाद साधला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिषेक कळमकर यांनी देखील ईदगाह मैदानाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. ईद सणानिमित्त मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळाभेट देत ईद मुबारकच्या शुभेच्छा देऊन प्रेम आणि ऐक्याचा संदेश दिला.
खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजामध्ये सर्वात पवित्र सण म्हणून रमजान ला आपण पाहत असतो आणि आता आज ईद आणि ईदच्या निमित्ताने आमच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी मी असो किंवा आमचे महापौर साहेब अभिषेक असो, आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि निश्चित या सणाच्या माध्यमातून समाजाला एक आम्ही सांगू इच्छितो की सर्व समाजाला की ज्या पद्धतीने आजपर्यंत सर्व समाज, हिंदू मुस्लिम असो, सर्व एकजुटीने एकत्रित या भारताच्या प्रत्येक घडामोडीमध्ये सर्वांचा सिंहाचा वाटा होता. या पुढील कालखंडामध्ये सुद्धा असेच भाईचाऱ्याने सर्वजण या पुढील कालखंडात राहिले पाहिजे हीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि सर्व माझ्या तमाम मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या सदिच्छा.
महिन्याभरापासून रमजानचा पवित्र महिना आणि त्याचे उपवास हे सुरू होते आणि आता रमजान ईद आज सर्व दूर साजरी होत असताना सर्व मुस्लिम बांधवांना मी शहराच्या जनतेच्या वतीने या ठिकाणी रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. या नगरमध्ये त्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये एकोपा राहावा आणि सर्वजण अतिशय शांतप्रिय हे महाराष्ट्र असलं पाहिजे अशा प्रकारची भावना सर्वदूर आहे. एवढंच आपल्याला या रमजान ईदच्या निमित्ताने मी सर्व मुस्लिम बांधवांना परत एकदा शुभेच्छा देतो.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. अल्हम्दुलिल्लाह, अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिल करीम. अल्हम्दुलिल्लाह, हम सब मुसलमानों ने आज अमन और शांति के साथ शहर अहमदनगर में ईद उल फित्र की नमाज़ अदा की और इस ईद उल फित्र नमाज के सदक़े में अल्लाह तबारक व तआला हमारी इबादतों को कबूल फरमाए और हमारे दरमियान उल्फत व मोहब्बत पैदा फरमाए. और हम सब की यही दुआ है और दुआ भी हुई और सब दुआ भी करते हैं कि हमारे मुल्क में अमन और चैन का माहौल पैदा हो और हमारे मुल्क के तमाम मज़ाहिब के लोगों के दरमियान उल्फत व मोहब्बत पैदा रहे. और हमारे ईदगाह से यही हमारा पैगाम है कि अल्लाह तबारक व तआला हम सब को मिलजुल कर रहने की तौफीक अता फरमाए और हम सब को मिलकर अपने मुल्क की तरक्की पर बात करने की, मुल्क की तरक्की के मुताबिक काम करने का जज्बा व तौफीक अता फरमाए. अल्लाह तबारक व तआला हमारी नमाज़ों को अपनी बारगाह में कबूल अता फरमाए, हमारे सदक़ात व खैरात को अपनी बारगाह में कबूल अता फरमाए, हर तरह के जायज़ मकासिद में हमें कामयाबी व कामरानी अता फरमाए. व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन. अस्सलामु अलैकुम.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.